नमस्कार मंडळी, हेल्थ इन्शुरन्स घ्यायचं ठरलं की आपल्याला वाटतं थोडं रिसर्च करू, प्रीमियम कम्पेअर करू आणि आपलं काम झालं. पण खरंच सांगायचं तर जास्तीत जास्त लोक इथेच काही गंभीर चुका करतात. आज आपण पाहणार आहोत हेल्थ इन्शुरन्स घेताना लोक करत असलेल्या पाच मोठ्या चुका आणि त्या टाळायच्या कशा. आणि हो, स्मार्ट पैसा मराठीला नक्की सबस्क्राईब करा. तुमचं एक छोटंसं सबस्क्राईब आम्हाला मोठं बळ देतं. तर मित्रांनो, चूक क्रमांक एक, फक्त स्वस्त पॉलिसी बघणे. आपल्यापैकी अनेकांना वाटतं कमी प्रीमियम म्हणजे चांगली डील. पण हेल्थ इन्शुरन्स म्हणजे फक्त स्वस्त प्रीमियम नाही. कधी कधी कमी प्रीमियम मागे मर्यादा लपलेल्या असतात. कमी कव्हरेज, कमी हॉस्पिटल नेटवर्क आणि हिडन कंडिशन. त्यामुळे नेहमी कव्हरेज, हॉस्पिटल लिस्ट आणि क्लेम प्रोसेस तपासून निर्णय घ्या. चूक क्रमांक दोन, योग्य सम इन्शुर्ड निवडत नाही. कधी कधी लोक दोन तीन लाखाचं कव्हरेज घेतात आणि वाटतं पुरेसं आहे. पण आजच्या काळात एक साध्या हॉस्पिटलायझेशनसुद्धा लाखोत जातं. दहा लाखाचं इन्शुरन्स आज मिनिमम आवश्यक आहे आणि मेट्रो सिटीजमध्ये तर पंधरा ते वीस लाखाचं कव्हर उत्तम ठरतं. आता आपण पाहू चूक क्रमांक तीन, फाईन प्रिंट म्हणजेच छोट्या अक्षरात लिहिलेलं सगळं वाचलं जात नाही. यातच वेटिंग पिरियड, एक्सक्लुजन आणि को पेमेंटसारखी महत्त्वाची माहिती असते. पॉलिसी घेण्याआधी एकदा टर्म्स नीट वाचा, त्यामुळे क्लेम रिजेक्ट होण्याची शक्यता कमी राहते. चूक क्रमांक चार, फक्त एजंटवर अवलंबून राहणे. अनेक वेळा आपण एजंट सांगतो ते ऐकून पॉलिसी घेतो, पण एजंट प्रत्येक वेळी न्यूट्रल नसतो. त्यामुळे स्वतः कम्पेअर करा. R I D A I approved portals वापरा आणि रिव्ह्यूज पहा. सुरक्षित पर्याय निवडणे हे तुमचं काम आहे. आता चूक क्रमांक पाच, फॅमिली अपडेट न करणे. हेल्थ इन्शुरन्स घेतल्यानंतर बरेच लोक विसरतात की कुटुंब वाढलं, लग्न, मुलं, पालकांना कव्हर करायचं. पॉलिसी रिन्यू करताना हे अपडेट न केल्यास क्लेमच्या वेळी अडचण येते. त्यामुळे प्रत्येक रिन्युअल वेळी कुटुंबातील बदल नोंदवा. तर मंडळी, या पाच चुका टाळल्या तर तुम्ही योग्य हेल्थ इन्शुरन्स घेऊ शकता आणि भविष्यातील खर्च टाळू शकता. जर हा व्हिडिओ माहितीपूर्ण वाटला असेल तर लाईक करा आणि स्मार्ट पैसा मराठीला नक्की सबस्क्राईब करा. तुमचं एक छोटंसं सबस्क्राईब आम्हाला मोठं बळ देतं. हा व्हिडिओ शेअर करा, कारण कदाचित तुमच्या एका शेअरमुळे कुणाचं मोठं नुकसान वाचेल.